हाय हॅलो फ्रेंड, तर आज आम्ही आलो हे बघा शेतामध्ये. हे आम्ही मेथी शेजारचे बाबाचं रान आहे, त्यांना ही शेतामधली मेथी नाही का उपटून घ्यायची आहे. म्हणजे हे शेत आहे त्यांना नांगरायचे. ह्यांनी सगळ्या बायकांनी हे मेथी उपटलेली आहे, पण काही थोडी शिल्लक राहिलेली होती. तर ते म्हणले तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही घेऊन जावा. तर बघा सगळी उपटून नेलेली आहे, पण काही थोडीशी शिल्लक राहिलेली आहे कुठेतरी. तरी आम्ही एवढी एवढी अशी मेथी घेतली आणि ह्याच्यामध्ये ह्या शेंगा पण घेतलेल्या आहेत. हे बघा मेथी. आता इथे फक्त गवत शिल्लक राहिलेले आहे आणि कुठे कुठे आहे मेथी. तर हे बघा आम्ही हे आमच्या घराच्या समोर हे शेत आहे आणि या शेतामध्ये लावलेली आहे मेथी. इकडच्या भागामध्ये मेथी लावली आणि ते समोरचा भाग दिसतोय ना तुम्हाला, तिकडे नाही का कोथिंबीर लावलेली आहे. आणि ह्या शेजारी आहेत, तुम्हाला नाही का हे लावलंय, हे आहे तुरीच्या शेंगा. हे बघा इथून हे पूर्ण रांग आहे, हे का तुरीच्या शेंगा आहेत. आता आम्ही हे शेंगा तोडून घेतोय आणि तोडून अजून खूप घेतलेले आहे शेंगा. तर हे बघा अशा प्रकारचं हे रान आहे. तुम्हाला मेथी दाखवते. हे बघा ही आहे मेथी. तर ही आम्ही अशी तोडतोय, कुठेतरी दिसली ना ही आम्ही अशी तोडून घेतोय मेथी. ही पहा. आणि हे पहा कसा मस्त व्ह्यू वाटतोय, किती छान वाटतंय ना. आता हा ना दिवस मावळत आहे आणि हे बघा म्हणजे 4, 5, 5, 6 वाजले असेल बघा ह्या टायमिंगला. आणि ही बघा मेथी वगैरे, ही मेथी खूप छोटी छोटी आहे, तर आम्ही हे पाहून पाहून घेत आहोत कुठे कुठे आहे ती. तर हे बघा असं काही होतं आजचा दिवस. माझे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच माझे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे येणारे व्हिडिओही बघत राहा. मी प्रयत्न करते की व्हिडिओ रेग्युलर टाकण्याचा, तर जेव्हा माझे व्हिडिओ येतील तेव्हा तुम्ही ते नक्की पहा, बघा. धन्यवाद.